फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळे? Hi friends. आमच्या पप्पांना हे बघा, आमच्या पप्पांनी किती छान झोका बांधून दिला आहे. तर बघा.
कुठे झोका? दाखव त्यांना.
हा बघा, हा बघा.
अरे वा, खुर्ची का बरं ठेवली तिथे?
चढायला आम्हाला चढता नाही ना, तू झोका देत देत ना, तुम्हाला बसून देत देत ना, म्हणून बसता.
अच्छा. बोल ना.
मला खाली उतरून बघ. आमच्या पप्पाने आम्हाला झोका बनवून दिला आहे, तर नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओ करा तुम्हाला कसं.
ए हळू सोया, हळू बेटा.
आहा, जरा दे ना, हा, असं नाही द्यायचं मला. कडक कडक नको.
दादा, त्याला पण बसू दे ना ग.
बसायचंय का? बसायचंय ना, बसायचंय. त्याला बसून दे तू, त्याला बसून दे तू.
बस रे स्वयं, तुझा तुझा स्वयं.
ए, इकडं बस ना, इकडं बस ना, इकडं बस ना.
बघा, एक झोका नारळाच्या झाडाला, एक दोर एक खिडकीला.
हा, जाऊ दे एवढं वर. किती किती मोठी चालली
स्वयं, तसं नाही द्यायचा, तसं नाही द्यायचा. हे बघ, सोड एक मिनिट, सोड. हा, हे बघ, असं द्यायचा, असं द्यायचा फक्त. हात नाही लावायचा. इकडे हो मागे.
दोरीला नाही लावायचा, असं इकडं.
अरे, असं द्यायचा, असं.
मम्मा, मला पण बसायचं.
बघा स्वयंची करामत.
सांगते ना.
काय करतोय आता अश्मित बघा. बस बस ना.
असं कोण करेल?
तूच तर म्हणे मी माझा माझा बसतो. बस मग आता. बस बस बस.
आता या, आता या. सियाला नंग बुतला बसवलंय, नंग मुतला, नंग मुतला बसवलंय. बस ना, बस ना. मग तर नुसती मागे चालली आहे.
बस.
बस. टेम्पल पीस बसलाय मागे. बस, बस, बस.
कडकशी झाली ना म्हणून नाही बसता येत.
<laughs> काय स्वयं? स्वयं, स्वयं काही पण बोलतो बेटा तू. हं, बस. बसला.
चाटी कुठे चालली?
बसला, बसला, बसला. कोण दिला आता तुम्हाला झोका? मी नाही देणार. मी नाही देणार. तुटून येईल हा झोका.
जोरात दे, जोरात. जोरात दे, जोरात. अगं जोरात. तुला येतं थोडं.
बस.
आता ते का खाली? हा, बस. मम्मी, मला झोपायला जायचंय.
लगेच आत्ता बसला, लगेच झोपायला जायचं.
नाही ग. मग झोपायचं झोका? हा. आलटून तर पालटं. माझ्या मांडीवर झोप, माझ्या मांडीवर झोप, चल. माझ्या मांडीवर. अयो, माझा हात काढू दे, झोप. झोप. अयो, मग गुडघा तिकडे गेले.
<laughs> बुडगा कुठे गेला तुझा बुडगा?
झोप, झोप आता, झोप. बघ, खांद्यावर कुठे?
दीदीच्या मांडीवर झोपला, दीदीच्या मांडीवर झोपला. काय खेदडता रे एवढे? झोप यायला लागली ग त्याला. माऊ, दादाला झोप यायला लागली माऊ.
नको ग, नाही आली झोप. मग कसं काय जोडलेला आहे?
पा दे दादाला.
मी तर असं बसतोय. मी तर असं बसतोय.
पडून जाशील हा, स्वयं उतरून जा आता. चल सिया, तू पण उतर, चल. चला मध्ये चला आता. ए, नको, नको, नको.
हाय फ्रेंड्स, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आमचा, नक्की कमेंट करून सांगा.
आणि
आमच्या चॅनलला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.